जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतातील शास्त्रीय नृत्य ही अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया भारतातील शास्त्रीय नृत्यांना. तर या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे. हा जो आहे हा आहे भरत नाडू, आपला मित्र आहे आणि तो खूप चांगलं गाणं तयार करत असतो. मग आपण त्याच्याकडे गेलो तर त्याला काय म्हणतो, भरत नाडू मला एक गाणं तयार करून दे. तर भरत नाडू आपल्याला काय म्हणतो, मी काय गाणं तयार करणार नाही बाबा, मला तू आधी काय कर, पुडी आधी दे, पुडी आधी दे. असं दिलं त्यांना आपल्याला कनक उत्तर. आलं का लक्षात? भरत नाडू गाणं तयारच करना म्हणतं, दे पुडी आधी, असं दिलं त्यानं कनक उत्तर. एवढं जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर यावरून भारतातील जी शास्त्रीय नृत्य आहेत नृत्य ही लक्षात ठेवू शकतो. भरतनाडू, भरतनाडू म्हणजेच काय, भरतून भरतनाट्यम, भरतनाडूहून भरतनाट्यम आणि नाडूवरून तामिळनाडू. आलं लक्षात? भरतनाट्यम आणि नाडू तामिळनाडू. त्यानंतर काय करणं, तो गाणंच करणं तयार, म्हणजे गाणं करणं म्हणजे गाणं म्हणजे यक्षगान आणि करणं म्हणजेच कर्नाटक. आलं लक्षात? म्हणजेच यक्षगान हे जे शास्त्रीय नृत्य आहे ते कुठं आहे, कर्नाटक या ठिकाणी आहे. तर भरतनाट्यम हे जे शास्त्रीय नृत्य आहे हे कुठं आहे, तामिळनाडू या ठिकाणी आहे. तर हे बघा, हे भारतातील सर्वात दक्षिणेकडील राज्य हे आहे तामिळनाडू आणि या तामिळनाडूची राजधानी आहे ही चेन्नई. तर या तामिळनाडूमध्ये कोणतं शास्त्रीय नृत्य आहे, तर आहे भरतनाट्यम. आणि कर्नाटक महाराष्ट्राच्या दक्षिणेला, हे बघा हे आहे कर्नाटक. महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांच्या सीमा या कर्नाटक राज्याला लागून आहेत महाराष्ट्रातील. आणि या कर्नाटकची राजधानी आहे बंगळुरू आणि या ठिकाणी यक्षगान हे शास्त्रीय नृत्य आहे. आलं लक्षात? त्यानंतर भरतनाडू गान करणा काय म्हणतं, पुडी दे आधी, काय दे, पुडी दे मला आधी खायला, म्हणजे पुडी आधी, पुडी आधी देखायला म्हणजेच पुडीवरून कुचिपुडी, पुडीवरून काय आहे कुचिपुडी आणि आधी म्हणजेच आंध्र प्रदेश. पुडी आधी लक्षात ठेवलं की कुचिपुडी आणि आधीवरून आंध्र प्रदेश हे तुम्हाला लक्षात राहील. म्हणजेच कुचिपुडी हे जे शास्त्रीय नृत्य आहे ते कुठे आहे तर आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. बघा आंध्र प्रदेश कुठे आहे तर हे आहे हा आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. या आंध्र प्रदेशमधून तेलंगणा हे राज्य 2 जून 2014ला काय झालं होतं, विभाजन झालं होतं या राज्याचं. त्यानंतर पुढे ते आधी असं म्हटलं त्यांना म्हणजेच आपल्याला असं कनक उत्तर त्यांना दिलं. कनक उत्तर म्हणजेच कनकवरून काय, कनक म्हणजे क क येते का कनक, तर कनकवरून कथक लक्षात ठेवायचं आहे. इथं बघा इथे आहे क क, कथक कली वेगळं बरं, इथं लीचा उच्चार यायला का कलीचा उच्चार यायला का नाही, फक्त क क म्हणजे कथक. तर या कथक दिलं काय कनक उत्तर आणि उत्तर म्हणजे उत्तर प्रदेश, म्हणजे कनकवरून कथक आणि उत्तरवरून उत्तर प्रदेश, म्हणजेच कथक हे जे शास्त्रीय नृत्य आहे ते कुठं आहे उत्तर प्रदेशमध्ये. हे बघा हे आहे उत्तर प्रदेश राज्य आणि उत्तर प्रदेशची राजधानी काय आहे, ही आहे लखनौ. भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य कोणते तर ते कोणतं आहे तर उत्तर प्रदेशच आहे. त्यानंतर आता केरळमधले लक्षात ठेवू, तर हे कसं लक्षात ठेवणार, हे आपल्या ट्रिक्समध्ये नाही आहे, यासाठी आपण वेगळी ट्रिक्स करूया. तर बघा इथं असं लक्षात ठेवायचं आहे, केरळची कली मोहिनी आहे आणि ती कृष्णासमोर काय करत आहे, अट्टम करत आहे. अट्टम म्हणजेच असं केरळची कली मोहिनी कृष्णासमोर अट्टम करत आहे, म्हणजे लक्षात राहतील तुम्हाला. केरळची कली, कली म्हणजे कथक कली, मोहिनीवरून मोहिनी अट्टम लक्षात राहील. त्यानंतर कृष्णासमोर म्हणजे कृष्ण अट्टम आणि अट्टम करत आहे म्हणजे जे अट्टम अट्टमवाले येतील ते सर्वच काली अट्टम, मोहिनी अट्टम, कृष्ण अट्टम हे सगळं पुन्हा लक्षात राहतील की अट्टम अट्टम ज्या ठिकाणी येईल ते कुठं आहे, केरळ या ठिकाणी आहे. आलं लक्षात? तर तुम्हाला ट्रिक्स कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.